काँग्रेसमधल्या भूकंपानंतर आता शरद पवार गटाला देखील मोठा हादरा बसणार असल्याची चर्चा आहे. शरद पवारांचे विश्वासू Jayant Patil हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगलेली आहे. पण ही चर्चा नेमकी का रंगलेली आहे जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. पवारांचे विश्वासू Jayant Patil भाजपच्या वाटेवर, मी कुठेही जाणार नाही, जयंत पाटलांचं स्पष्टीकरण.
मला कुणी संपर्क केलेला नाही, कुणी कुठं जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेने खळबळ. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना पक्षात सामावून घेत भाजपनं सगळ्यांना धक्का दिलाय. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील एक बडा नेता आणि शरद पवारांचे विश्वासू असलेले Jayant Patil भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान जयंत पाटलांनी भाजप प्रवेशाच्या चर्चांचं खंडन केलंय.
मला कुणी संपर्क केलेला नाही. माझ्या सर्व आमदार जे आमचे आहेत त्यांचा सकाळपासून माझा संपर्क झाला, सगळे जागेवर आहेत, कुणी कुठं जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
भाजपकडून तुम्हाला काही ऑफर दिली गेली आहे का?
अजिबात नाही.
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील Jayant Patil संपर्कात नसल्याचं स्पष्ट केलं. पण उद्या काय होईल सांगता येत नाही असं म्हणत जयंत पाटलांना सोबत घेण्याची तयारी देखील दाखवली. राज्यातले सर्व बडे नेते भाजपच्या छत्राखाली आणण्याची बावनकुळे यांची तयारी असली तरीही तुर्तास Jayant Patil भाजपमध्ये जाण्याची शक्यता कमीच दिसतीये. मध्यंतरी रोहित पवारांसोबत बिनसल्यामुळे Jayant Patil भाजपात जाणार असल्याची चर्चा रंगली होती. आता पुन्हा एकदा या चर्चांना उधाण आलंय. शरद पवार गटात Jayant Patil हे शरद पवारांचे सर्वाधिक विश्वासू नेते असल्याचं मानलं जातं. राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे शरद पवार गटामध्ये त्यांच्यानंतर Jayant Patil हेच क्रमांक 2चे नेते आहेत. शिवाय अजित पवार आणि जयंत पाटलांमध्ये धुसफूस सुरू असतानाही पवारांनी जयंत पाटलांनाच पाठिंबा दिला होता. त्यामुळे Jayant Patil शरद पवारांचा विश्वासघात करणार नाहीत असा ठाम विश्वास पक्षातल्या नेत्यांना आहे. दरम्यान जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेवरून शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आणि ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांनी भाजपला टोला लगावलाय. तर आता देशाच्या राजकारणात मोदींचीच गॅरंटी चालत असल्याचं नितेश राणेंनी म्हटलंय.
अहो, बऱ्याच लोकांची चर्चा आहे, म्हणजे माझ्याबद्दल चर्चा असते, रोहितबद्दल चर्चा असते, आव्हाडांबद्दल असते, देशमुख साहेबांबद्दल असते, जयंत पाटलांचं, सगळ्यांबद्दल चर्चा रोज असते. म्हणजे तुम्ही विचार केला पाहिजे की जेव्हा 200 आमदार, 300 खासदार, एवढी मोठी ताकद असली तरी त्यांना आमच्याकडचे लोक लागतायत, हवेत. याचा अर्थ आमच्यामध्ये काहीतरी गंमत आहे ना.
मी आत्ता तुम्हाला त्याच्यावरती सांगितलं ना, राहुल गांधी सुद्धा उद्या भाजपात प्रवेश करतील असं म्हणतील. मला आदरणीय उद्धवजींचं फार कौतुक वाटतं, ते एक छान वाक्य म्हणाले की भारतीय जनता पार्टीचा कालांतराने अध्यक्ष सुद्धा काँग्रेसचा असेल. कालपर्यंत काँग्रेस मुक्त भारत असं भारतीय जनता पार्टी म्हणत होती, आता काँग्रेस युक्त भाजपा असं नवीन बिरुद.
विरोधी पक्षाच्या
मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाकडे प्रवेश होत आहे. आज आपल्या भारत देशामध्ये मोदींचीच गॅरंटी चालते, किंवा लोक स्वीकारतात, ह्याच्यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणून कुठल्या पक्षातला कुठला मोठा नेता येऊ पाहतोय ही बातमी ऐकल्यानंतर आश्चर्य वाटत नाही, कारण का प्रत्येकाला आता कळून चुकलेलं आहे की राहुल गांधींच्या नेतृत्व हे अतिशय अपयशी ठरलेलं आहे.
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता कोणता नेता कधी भाजपमध्ये प्रवेश करेल याचा काही नियम नाही. त्यामुळे नियमित अंतराने राज्यातल्या बड्या नेत्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा रंगत असतात. निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांच्या गोटात गोंधळ उडवून देण्याच्या भाजपच्या रणनीतीचा हा एक भाग असू शकतो. त्यामुळे तुर्तास तरी जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाची चर्चा फारशी गांभीर्यानं न घेतलेलीच बरी. Sunil Kale, Saam TV news, Mumbai.